नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय खारं वांगं मराठमोळे आणि पारंपरिक पद्धतीने कसं बनवतात ते आपण बघतोय. सगळ्यात सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की जमेल. चला तर मग आपण खारं वांगं बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण खारं वांगं बनवायला सुरुवात करूया. खारं वांगं बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी मी इथं छोट्या आकाराची वांगी घेतली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, चवीपुरतं मीठ, एक छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच जिरं, काही खोबऱ्याचे काप घेतले, अर्धा इंच इतकं आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 हिरवी मिरची, एक छोट्या आकाराचा बारीक कापलेला कांदा, एक छोट्या आकाराचा बारीक कापलेला टोमॅटो. आता इकडे मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता त्यावर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले भाजून झाले, आता काढून घेऊया. आणि यावरतीच आपल्याला खोबऱ्याचे काप टाकायचे आहे, ते सुद्धा खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊया. भाजून झाले आपले. नंतर यावर हिरवी मिरची घालून घ्यायची आणि थोडं तेल टाकायचं. तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची मिरची. आपली मिरची भाजून झाली आहे तर गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. हे मिश्रण हलकंसं थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, लसूण पाकळ्या, एक छोटा चम्मच जिरं, चवीपुरतं मीठ, हळद. हे मिश्रण आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगल्या प्रकारे वाटण करून घेतलं. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हा मसाला प्लेटमध्ये काढून घेतला आहे. जे वाटण केलं होतं आपण ते. मी छोट्या आकाराची वांगी घेतली आहे आणि दोन्ही बाजूने अशी कट केली आहे. तुम्ही बघू शकता देठ आहे लांब सडक, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आपल्याला इथपर्यंत देठ ठेवायचं आहे आणि याची काठीसुद्धा मी काढून घेतली आहे. आता आपल्याला हा मसाला या वांग्यामध्ये भरायचा आहे.
संपूर्ण मसाला आतील भागापर्यंत मस्तपैकी भरायचा आहे. छान लागतात ही वांगी, चविष्टही होतात. बघा, इथं मी सगळ्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेतला आहे. असा आपल्याला संपूर्ण मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि आपल्यात थोडंसं वाटण उरलेलं आहे ते आपण भाजी करते वेळेस याचा वापर करणार आहोत. आता इकडे गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांद्यावरती आपल्याला अर्धा चम्मच इतकं तेल घालून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आपल्याला. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडं मीठ वाटणामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे इथं मी थोडंच मीठ टाकलं आहे. मिठामुळे टोमॅटो हा लवकर शिजतो, त्यामुळे नेहमी टोमॅटोवरतीच मीठ टाकावा. टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे, तर यावर 2 चमचे तेल मी घालून घेणार आहे. आता यावरती आपल्याला हा जो वाटणाचा मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. तो थोडा उरला होता. 2 ते 3 मिनिटं हा मसाला चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खारं वांगं बनवताना त्यामध्ये कांदा टोमॅटोचा वापर करत नाही, पण मी इथे टाकला आहे कारण याची चव छान उतरते कांदा टोमॅटोची आणि आपलं खारं वांगं हे चविष्ट होते, म्हणून तुम्हीसुद्धा नक्की घाला. मसाला 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतला आहे. आता यावरती आपल्याला ही वांगी घालून घ्यायची आहे. वांगीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. 2 मिनिटं चांगली अशी आपल्याला परतून घ्यायची आहे ही तेलामध्ये. आणि यामध्ये आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालणार आहोत. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथे फक्त अर्धा ग्लास पाणी घालते आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 10 ते 15 मिनटं शिजून घ्यायचं आहे हे खारं वांगं. बघा, मस्तपैकी असं खारं वांगं बनवून तयार झालं आहे. तर आपण गॅस बंद करूया. मराठमोळ्या आणि पारंपरिक पद्धतीने खारं वांगं बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चवीलाही भन्नाट लागते. तुम्हाला कितपत पातळ हवं आहे हे तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता, पण मी इथं जास्तीचं पाणी वापरलेलं नाही आहे. बघा, आपले वांगेही चांगले शिजले आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल, मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असे छान छान रेसिपी पदार्थ बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.